छान अशा आपण आज बनवूयात साबुदाण्याच्या पापड्या. अशा छान अशा पापड्या बनवणार आहोत आपण आज. अशा तयार आहेत आपल्या साबुदाण्याच्या पापड्या करून. तळल्यानंतर अशा झालेल्या आहेत आपल्या छान अशा पापड्या. चला तर मग आता आपण करूयात पापड्या करायला सुरुवात, करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या पूजा रेसिपीमध्ये आपण बनवूयात साबुदाण्याच्या पापड्या. त्यासाठी आपण 1 किलो साबुदाणा भिजवलेला घेतलेला आहे आणि 1 वाटी घेतलेला आहे मीठ आणि हा आहे बटाट्याचा खीस. आपण 4 बटाटे छान असे खिसून घेतलेले आहेत. खीस कधी केल्यावर पातेल्यामध्ये पाण्यामध्येच ठेवायचा, म्हणजे खीस काळा पडत नाही. आता आपण करूयात पापड्या. पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण छान असा साबुदाणा घेऊयात त्यामध्ये टाकून. असे आपल्या पाण्याला आलेली आहे उकळी. आता आपण त्यामध्ये टाकूयात मीठ. मीठ छान घेऊयात मिक्स करून, मिक्स करून घेऊयात मिठाला. आता साबुदाणा आपण टाकून घेऊयात छान असा मिक्स करून. असं साबुदाणा टाकताना छान असा चमचा देतच राहायचा. असा आपण साबुदाणा छान घेतलेला आहे टाकून. आता मस्त होऊ देऊ साबुदाण्याला. आता आपण यामध्ये टाकूयात बटाट्याचा खीस. असं छान खीस मस्त टाकून छान घेऊयात मिक्स करून. आपण आता छान असा बटाट्याचा खीस आणि साबुदाणा 5 मिनिटं मंद आचेवर होऊ देऊत आणि छान असं झाकण घेऊयात ठेवून. असं छान आपलं 5 मिनिटानंतर पापड्याचं छान असं शिजलेलं आहे. हे बघा असं झालेलं आहे बघा. आता आपण घालूयात पापड्या. असं छान आपण मेन कापड घेतलेला आहे टाकून. छान मेन कापडाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा अगोदर आणि आता त्याच्यावर थोडं थोडं करून तेल घेऊयात शिंपडून, म्हणजे पापड्या लवकर निघतात. आता आपण छान अशा एक एक करून घेऊयात पापड्या घालून. सर्व पापड्या आपण अशाच घेऊयात घालून. अशा छान अशा आपल्या सर्व पापड्या झालेल्या आहेत घालून. अशा मस्त झालेल्या आहेत बघा आपल्या पापड्या घालून. अशा आपण एक एक करून सर्व पापड्या घेतलेल्या आहेत घालून. आता छान अशा पापड्यांना आपण सुकवून घेऊयात.
अशा छान अशा आपल्या पापड्या मस्त अशा वाळलेल्या आहेत. बघा किती छान वाळलेल्या आहेत आपल्या पापड्या. तेल लावल्यामुळे पापड्या आपल्या छान वाळल्यात, मस्त अशा लवकर निघतात तेल लावल्याने पापड्या. बघा अशा छान अशा आपल्या पापड्या तयार आहेत. पापड्या अशा आपण एका ताटामध्ये घेतलेल्या आहेत काढून. एकदम छान अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत पापड्या. कढईमध्ये असं आपण तेल ठेवलेलं आहे. आता आपण पापडी घेऊयात तळून. अशी छान अशी आपली पापडी फुलत आहे. अशी एकदम पांढरी शुभ्र आपली साबुदाण्याची पापडी झालेली आहे तयार. किती छान अशी पापडी झालेली आहे आपली तयार. तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारी आपली साबुदाणा पापडी आहे तयार. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पूजा रेसिपीला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या पापड्याची रेसिपी कशी वाटली सर्वांना.